नमस्कार. राज्यावरील वादळी पावसाचे सावट कायम आहे. आज मध्य महाराष्ट्र आणि विदर्भासह राज्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सातारा येथे तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली. आज कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भातील वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट कायम असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगावमध्ये नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.